श्री स्वामी समर्थ मित्रांनो, संक्रांतीचा सण जसा स्त्री वर्गासाठी नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी खास असतो, अगदी त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी देखील खास असतो. कारण की संक्रांतीला म्हणजेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी अनेक घरांमध्ये लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. आता बोरन्हाण म्हणजे काय, तर बोरन्हाण या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बोराने घातलेली अंघोळ म्हणजे बोर, बोर आणि न्हाणं म्हणजे अंघोळ. तर मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना बोरन्हाण कधी व कसे घालावे, कसे करतात, कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नयेत, किंक्रांतीला नाही जमलं तर बोरन्हाण कधीपर्यंत करू शकतो, कोणत्या वेळेत करावं, अशी संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी मकर संक्रांती चौदा जानेवारीला आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा जानेवारीला करिदीन म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी घरातील लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. तसे तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे रथसप्तमीपर्यंत आपण या कालावधीमध्ये लहान मुलांना कधीही बोरन्हाण घालू शकतो. खरं तर दुसऱ्या दिवशी आवर्जून बोरन्हाण केलं जातं, पण ज्यांना जमणार नसेल तर त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही घातलं तरीही चालेल. आता बोरन्हाण हे किती वर्षापर्यंत करावं? आपल्याला घरातील एका वर्षाच्या बाळापासून ते पाच वर्षाच्या बाळापर्यंत करता येईल. तुमचं मूल पाच वर्षाचं होईपर्यंत तुम्ही मुलाला बोरन्हाण घालू शकता. काही जण फक्त तीनच वर्ष घालतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. एकूण तीन वर्ष केलं किंवा पाच वर्ष केलं तरीही चालतं. आणि बोरन्हाण हे मुलाचं व मुलीचं दोघांचंही करतात. शिशुसंस्कार म्हणून बोरन्हाण हे केलं जातं. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे बोरन्हाण हे केलं जातं. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेल्या फळं फळभाज्या जसे की बोर, उसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगुळाचे लाडू, रंगबिरंगी गोळ्या, चॉकलेट्स, बिस्किट, खारी बिस्किटे अशा सर्व वस्तूंनी लहान मुलांना डोक्यावरून अंघोळ घातली जाते. यालाच आपण बोरन्हाण असे म्हणतो. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. लहान मुलाच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे. असे म्हटले जाते, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणावारांसोबतच बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणून ही काळजी घेतली जाते. म्हणजे संक्रांतीनंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो आणि या वातावरणाशी त्याचं शरीर सुदृढ बनतं. त्याच्या मागं हे शास्त्रीय कारण आहे. तर बोरन्हाण हे शक्यतो दुपारनंतर घालावं. सायंकाळी तुम्ही चार ते सात या दरम्यान घालू शकता.
तर ज्या दिवशी आपल्या बाळाला बोरन्हाण घालायचं आहे त्या दिवशी सायंकाळी आपला परिसर स्वच्छ करावा, दारात छानशी रांगोळी काढावी, आजूबाजूच्या सर्व लहान मुलांना बोलवावे, तसेच काही स्त्रियांनाही तुम्ही बोलवू शकता. पाच किंवा सात सुवासिनी बोलवायच्या आहेत आपल्याला. औक्षण करण्यासाठी घरामध्ये मोठी चटई वगैरे काहीतरी अंथरायचं आहे. त्यावरती एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आणि त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचं आहे. म्हणजे ज्या बाळाला आंघोळ घालायची आहे, ज्याला बोरन्हाण घालायचं आहे त्या बाळाला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. पण त्यापूर्वी तुम्ही बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. मुलाला रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो, तर मुलीला रंगाचे खणाचे परकर, पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. त्याचप्रमाणे बाळाला कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, बांगड्या असे हलव्याचे दागिने बाजारामध्ये सहज मिळतात. ते दागिने आपल्याला घालायचे आहेत. या शृंगारामुळे, या दागिन्यांमुळे बाळमूर्ती अधिकच खुलून दिसते. आपल्या बाळाला पाटावर किंवा चौरंगावर बसवायचं आहे. पण जर बाळ अधिकच लहान असेल, सहा महिन्याचं किंवा त्याच्या आतील वर्षाचं असेल तर ते बसू शकत नाही. त्या बाळाला घरातील कोणीही मांडीवर घेऊन बसू शकतं किंवा जर बाळ खूपच लहान असेल तर एवढ्या लहान बाळाला बोरन्हाण घालायची काहीही गरज नाही. तुम्ही पुढील संक्रांतीला पण बोरन्हाण घालू शकता. खूप लहान असेल तर त्यांना त्रास होऊ शकतो, मुलं रडतात, त्यामुळे अगदी पाच वर्षाचं होईपर्यंत आपण बोरन्हाण घालू शकतो. उत्सव मूर्ती बोरन्हाणासाठी तयार झाल्यावर त्या बाळाला पाटावर बसवायचं आहे. बाकीच्या मुलांना त्याच्या भोवताने गोल करून बसवायचं आहे, कारण जेणेकरून आपण मुलाला ज्या साहित्याने अंघोळ घातली तर ते साहित्य त्यांना खाली पडलेलं सहज वेचता येईल. तसेच आपण ज्या काही स्त्रिया बोलवल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे आणि बोरन्हाणाची पण आपण आधीच तयारी करून घ्यायची आहे. जसे की चिरमुरे, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, तिळगुळ, गुळाचे लाडू, रंगबिरंगी गोळ्या, बिस्किटे, हरभरा, चॉकलेट्स या सर्व वस्तू यामध्ये या वस्तूंचा समावेश केला जातो. ही सर्व तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. एखादं साहित्य नसलं तरीही चालू शकतं. अशा प्रकारे सर्व बोरन्हाणाची तयारी झाल्यानंतर उत्सव मूर्तीच्या डोक्यावरती एखादा रुमाल किंवा टोपी घालायची आहे आणि मग डोक्यावरती तुम्ही त्याला बोरन्हाण घालायचं आहे. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींनी म्हणजे आपली आई, आजी, काकू यांनी बाळाच्या डोक्यावरती एखाद्या पेल्याने किंवा ग्लासने किंवा काही ठिकाणी मापटं, चिपटं याने सर्व साहित्य डोक्यावरती टाकतात, त्याने आंघोळ घालतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. ही माहिती झाली सर्व बोलण्याविषयी. तर बाळाला या दिवशी कोणत्या रंगाचा ड्रेस किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालू नये, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि आपल्याकडे अगदी पूर्वीपासून अशी एक परंपरा चालत आलेली आहे की संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग आपण संक्रांतीला वर्ज्य करायचा असतो. तर या दिवशी किंवा या वर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. तसेच बोरन्हाण करताना तुम्ही शक्यतो काळ्या रंगाचेच कपडे वापरा, कारण त्यावरती हलव्याचे दागिने अधिकच खुलून दिसतात, त्यामुळे बाळ आपलं अधिकच छान दिसतं. आणि जर तुम्हाला रंगाचे कपडे घालायचे नसतील तर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे घाला, फक्त पिवळ्या रंगाचे सोडून. संक्रांत पिवळ्या रंगावरती आहे म्हणून बाकी तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी अशा गडद रंगाचे कपडे घातले तरीही चालतील. बोरन्हाणासाठी आलेल्या स्त्रियांना आपण हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे, त्यांना वाण द्यायचा आहे. बाळाला ज्या पदार्थांची अंघोळ घातली आहे ते सर्व पदार्थ त्यांच्या ओटीमध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना पण आपण ते सर्व साहित्य वेचायला सांगायचं आहे. ते खायला देऊ शकता किंवा घरी घेऊन गेले तरीही चालू शकतं, कारण बोरन्हाणाच्या माध्यमातून ती सर्व फळं लहान मुलांच्या पोटात जावीत हा त्यामागचा हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी फळं खाण्याची सवय त्या सर्व बाळांना लावण्याचा हा अनोखा प्रयत्न आहे. बाळावर सगळ्याच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, बाळ सुबत्तेत न्हावून निघू दे असा यामागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्याकडे लहान बाळ असेल तर त्याचं बोरन्हाण नक्कीच करा. तुम्ही संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजेच केंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा हे बोरन्हाण करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.